पवारसाहेबाचं माझंही बोलणं झालेलं आहे. बोलणं चालू आहे त्यांच्याशी, अजून आमचं आमचं बोलणं नाही झालं, पण पवारसाहेबाशी ते बोलले आणि त्या पद्धतीची एक दिल्लीला मीटिंग करायचा निर्णय झालेला आहे. पवारसाहेबाचं माझंही बोलणं झालेलं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीवरची चर्चा दिल्लीमध्ये केली जाईल.
सुप्रिया सुळे म्हणतायत, संविधान वाचवण्यासाठी प्रकाश आंबेडकर यांची आम्हाला आवश्यकता आहे.
बरोबर आहे ना. एक बघा की सगळे जे लोक बी जे पीचा विरोध करतात त्या सगळ्यांचीच गरज आम्हाला आहे आणि काँग्रेसची भूमिका आहे की देशभरातल्या या सगळ्या लोकांना एकत्रित करून देशामध्ये जे तानाशाह प्रवृत्तीचं जे बी जे पीचं सरकार बसलेलं आहे, लोकशाही आणि संविधान संपुष्टात आणते, या सरकारच्या विरोधात काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे जे कोणी आम बी जे पीच्या विरोधात आमच्यासोबत यायला तयार असेल त्यांना सगळ्यांना घेऊन चालणं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
महाविकास आघाडीसोबत जाण्याची तयारी आहे, मात्र विरोध कोणाचा हे समजत नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणतायत.
मला माहिती नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.